राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार गटाचा कार्यकर्ते आणि पदाधिकारी मेळावा ahmednagar शहरात संपन्न झालाय.
राष्ट्रवादी congress पक्षाला देश पातळीवर एनडीए घटक पक्षामध्ये मान सन्मान मिळत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी पदाधिकारी कार्यकर्ते यांनी शेवटच्या घटकापर्यंत काम करावं. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या विरोधात अपप्रचार झाला, तो कसा अयोग्य आहे हे सांगण्याची वेळ आता आपल्यावर आली आहे. प्रत्येक निवडणूक वेगळ्या मुद्द्यावर होत असते. राज्यात स्थानिक स्वराज्य, मनपा, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाही, म्हणून लोकसभेची निवडणूक ही ग्रामपंचायत सारखी झाली. निवडणुकीत पक्षाला यश अपयश येत असतं, मात्र नेहमीच लोकांच्या मनात दिशाभूल करता येत नाही. maharashtra हे हुशार राज्य आहे, त्यामुळे काम करणाऱ्यांच्या पाठीशी ते नक्कीच उभे राहत असतात. नगर जिल्हा सर्वच क्षेत्रात आघाडीवर असून याचा आदर्श नगर जिल्हा सर्वच क्षेत्रात आघाडीवर असून याचा आदर्श देश पातळीवर देखील घेतला जातो. आमदार संग्राम जगताप हे जमिनीवर पाय ठेवून काम करत असल्यामुळेच त्यांच्या कामाला यश येत असतं. कार्यकर्त्यांनी त्यांनी केलेली विकास कामे जनतेपर्यंत घेऊन जावी आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये मताधिक्याचं अर्धशतक गाठावं. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा एनडीएचं सरकार स्थापन झालं. त्या माध्यमातून झालेल्या विकास कामांची माहिती जनतेला द्यावी. लवकरच राष्ट्रवादी congress पक्षाचा राज्यव्यापी दौरा केला जाईल. आपल्या विजयात महिलांचा सिंहाचा वाटा असतो. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करावं लागणार आहे. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी राष्ट्रवादी congress पक्ष लवकरच सरकारकडे मागणी करणार आहे. सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन काम केल्यास यश नक्कीच मिळतं, असं प्रतिपादन राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केलंय. राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार गटाचा नगर दक्षिण पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे बोलत होते. यावेळी महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार संग्राम जगताप, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, राष्ट्रवादी congress पक्षाच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा रेश्मा आठरे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहाटा, माजी उपमहापौर गणेश भोसले, अविनाश घुले, कुमारसिंह वाकळे, दत्ता पानसरे, प्राध्यापक माणिकराव विधाते, अभिजित खोसे, समद खान, भा कुरेशी, महिला जिल्हाध्यक्ष अनुराधा नागवडे, राजेंद्र नागवडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, विधानसभा निवडणुकीत दोन हजार एकोणावीस प्रमाणे राष्ट्रवादी congress पक्षाचे आमदार मोठ्या संख्येनं निवडून येतील. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यात विविध भागाच्या विकासासाठी मोठा निधी दिला असून कार्यकर्त्यांनी जनतेत राहून चांगलं काम उभं करावं.
नगर शहराच्या विकासासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून विकासाची कामे सुरू आहे. कार्यकर्त्यांनी आघाडी महायुती याकडे लक्ष न देता पक्षाची सूचना येईल त्याप्रमाणे काम करावं, निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली जावी असं ते म्हणाले. तर राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले तर राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले की नगर शहराची असलेली खेड्याची ओळख आमदार संग्राम जगताप यांनी विकास कामातून पुसली आहे. राष्ट्रवादी congress पक्ष वाढीसाठी त्यांचा मोठा वाटा असून राज्य सरकारच्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात आमदार संग्राम जगताप यांना संधी देऊन नामदार करावे. पक्षवाढीसाठी त्यांचा नक्कीच उपयोग होईल. ते शहरापुरते मर्यादित नसून राज्यात लोकप्रिय आहे. अहमदनगर जिल्ह्यात राष्ट्रवादी congress पक्षाचे विधानसभा निवडणुकीमध्ये आमदारांना निवडून आणण्यासाठी त्यांची मोठी भूमिका राहील असं ते म्हणाले. तर यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहाटा यांनी केलं. दरम्यान कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांचं नाव न घेता त्यांच्यावर देखील टीका करत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले की ते भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी तयारीत होते, ते चुकीचं वक्तव्य करून जनतेची दिशाभूल करतायत. अहमदनगर जिल्ह्यातील राष्ट्रवादी congress पक्षाच्या सर्व पदाधिकारी निवडी जाहीर कराव्या आणि जिल्ह्यात संघटन मजबूत करावं असं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.